Snow Music Studio.
कैलासवासी लक्ष्मणराव पाटील यांची राष्ट्रवादी भवनात शोकसभा पार पडली. यावेळी अनेक दिग्गज नेते मंडळी उपस्थित होते. दरम्यान सर्वच नेत्यांनी लक्ष्मण तात्यांच्या आठवणींना उजाळा देत श्रद्धांजली अर्पण केली.
आज महाराष्ट्रामध्ये सुरू असलेल्या परिवर्तन यात्रेच्या निमित्ताने दिनांक 29 तारखेला परिवर्तन यात्रा सातारा जिल्ह्यामध्ये येते आहे. त्या निमित्ताने आपण प्रमुख जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांची बैठक या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे. या बैठकीला उपस्थित आदरणीय विधान परिषद सभापती रामराजे नाईक निंबाळकर साहेब, पक्षाचे अध्यक्ष सुनीलजी माने, बाळासाहेबजी पाटील, शिवेंद्रराजे भोसले, प्रभाकरजी घारगे, प्रभाकरजी देशमुख, सत्यजितजी पाटणकर, सर्व पक्षाचे पदाधिकारी उपस्थित बंधू भगिनी, ही बैठक आपली ठरलेली असतानाच दुर्दैवाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एक ज्येष्ठ नेतृत्व ज्यांनी या पक्षाची मुहूर्तमेढ उभी केली ते कैलासवासी लक्ष्मणराव पाटील तात्या हे आपल्याला सोडून निघून गेले.
27 तारखेला सर्वपक्षीय 4 वाजता सातारा जिल्ह्याच्या जनतेच्या वतीने, माझ्यामध्ये ते सगळे आले, पक्षीय आले, बाकीचे सगळे मंडळी वेगवेगळ्या क्षेत्रातले मान्यवर, हे जिल्हा बँकेच्या कार्यालयामध्ये शोकसभा होणार आहे. पण आज पक्षाची बैठक असताना ज्या पक्षाच्या कार्यालयामध्ये 1999 साली स्वर्गवासी लक्ष्मण तात्या यांनी महाराष्ट्रामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली आणि पहिल्या प्रथम या सातारा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीच्या पाठीमागे पहिला पवार साहेबांच्या पाठीमागे पाठिंबा हा आदरणीय तात्यांनी जाहीर केला.
माजी चेअरमन आणि त्याच्या संचालक मंडळातील विद्यमान संचालक कैलासवासी लक्ष्मणराव पाटील तात्या यांचं निधन झालं. कालच त्यांचा अंत्यविधी हजारोंच्या उपस्थितीमध्ये आणि जिल्ह्यातील सर्व मान्यवर नेते मंडळींच्या उपस्थितीमध्ये त्यांचा अंत्यसंस्कार झाला. त्याला आपण सर्वजण त्या ठिकाणी हजर होतो. आताच शिंदे साहेबांनी तात्यांच्याबद्दल या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केल्या. मला वाटते तात्यांबद्दल बोलायचं झालं तर स्पष्ट वक्तेपणा त्यांचा आणि आपलं मत जे आहे ते परखडपणे मांडणं आणि पक्षाची शिस्त जी आहे ती कुठेही बिघडली नाही पाहिजे. कार्यकर्ता हा केंद्रबिंदू मानून काम करणारा या जिल्ह्यातला एक नेता म्हणून तात्यांची ओळख ही आजपर्यंत कायम राहिलेली आहे. आज आपण अनेक उदाहरणं आहेत ते ज्यांना कुठलेही पक्षशिस्त जी आहे किंवा पदाधिकारी आहे, जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती असू दे, कुठेही शिस्त मोडलेली त्यांना पटायचं नाही, खपायचं नाही, आपण अनेक वेळेला बघितलंय. आणि ते अगदी तोंडावर किंवा स्पष्टपणे बोलून दाखवायचे हे सुद्धा अनुभव अनेकांनी घेतलेले आहेत.
खरं तर आपण पक्षाच्या संघर्ष यात्रेच्या निमित्तानं आपण इथं बैठक बोलवती, परंतु दुर्दैवानं आपणा सर्वांचे नेते लक्ष्मण तात्या आपल्यातून गेले. 99 साली आपल्या पक्षाची स्थापना झाल्यानंतर हे जिल्ह्यामधले प्रमुख मंडळी जी पक्षामध्ये पुढाकार घेतली त्यामध्ये तात्यांचा हा क्रमांक त्यावरचा होता.
आणि स्पष्ट बोलणारं असं हे व्यक्तिमत्व जवळजवळ 10 वर्ष त्याने जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून काम पाहिलं आणि त्या काळामध्ये या सर्व जिल्ह्यामध्ये कार्यकर्त्यांचं चांगल्या प्रकारचं जाळं त्याने निर्माण केलं आणि जिल्ह्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला वाटायचं की तात्या माझं गाऱ्हाणं ऐकतील, तात्या मला सहकार्य करतील, ही सर्वांची भावना होती. आणि खऱ्या अर्थानं त्यांनी वडिलकीच्या नात्यानं सर्वांना साथ देण्याचं काम तात्याने केलं. एक जिल्ह्यामधलं स्पष्ट बोलणारं कैलासवासी चव्हाण साहेबांचा विचार, वीरबाबांचा विचार पूर्ण अशा प्रकारचं नेतृत्व आपल्यातून गेलं. त्यांच्या निधनानं या जिल्ह्यामधली कार्यकर्त्यांची फार मोठी हानी झालेली आहे. त्यांच्या कुटुंबियावर तर मोठा आघात हा या ठिकाणी झालेला आहे. मकरंदाबा असतील, मिलिंद असतील, नितीन पाटील असतील, सर्व मंडळी समाजकारणामध्ये सक्रिय असताना त्यांच्या माध्यमातून तात्यांचं पुढचं काम आपल्याला पूर्ण निश्चित त्या ठिकाणी करायचं आहे. मी या ठिकाणी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ आणि सह्याद्री कारखान्याच्या वतीने या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो.
निधनाने परवाच दहन झालं तेव्हा फार मोठ्या संख्येने लोक तालुका तालुक्यात उपस्थित होते. अजून काही बोलण्याच्या आधी एक बोलायचं माझ्या आधीच्या वक्त्यांच्याकडनं राहून गेलेलं, ते म्हणजे 27 तारखेला दुपारी किती वाजता रे बाबा? 4 वाजता. आणि जिल्हा बँकेच्या सभागृहात 27ला सर्व पक्षीय शोकसभा नियोजित केलेली आहे. पक्षाचा एक ज्येष्ठ नेता आपल्यातनं गेलेला आहे. आज तुम्हाला तो पक्ष या जिल्ह्यात दिसतो. 1999ला शरद पवार साहेबांचे निरोप आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना जेव्हा आले दिल्लीवरनं की अमुक अमुक मुंबईत बोलवले आणि आपल्याला वेगळं पक्ष स्थापन करायचा आहे, दिवस आज माझ्या आठवणीत काय आहे वाटतं, पण ही घटना काही सामान्य नव्हती. पवार साहेबांनी जो विश्वास कार्यकर्त्यांच्यावर ठेवला होता आणि त्या विश्वासाच्या आधाराने आणि तुमच्या शक्तीने दिल्लीतल्या कुठल्याही सत्तेला आव्हान देण्याची ताकद पवार साहेबांना होती. आणि सटकन जेव्हा फोन आले.